जी लोक सत्तेमध्ये येणार होती आणि ज्यांच्या शपथविधीची सुद्धा तयारी चाललेली होती, काही विमानं बुक केलेली होती, काही हेलिकॉप्टरसुद्धा बुक केलेली होती, आमदारांना ठेवण्यासाठी अक्षरशः हॉटेल्स बुक केलेली होती, मात्र अशा लोकांना फक्त पन्नासच्या आतमध्ये जागा मिळालेल्या आहेत, एकोणपन्नास मिळालेल्या आहेत महाविकास आघाडीला. आणि ज्यांना यशाची खात्री नव्हती आणि जी लोक कदाचित सत्तेमध्ये येऊ शकत नाहीत किंवा आपल्याला आता डावललं जाणार आहे अशा पद्धतीची भावना ज्यांच्या मनामध्ये होती त्यांना जवळपास दोनशे पस्तीस जागा मिळालेल्या आहेत. पूर्णपणे एकतर्फी हा निकाल मिळालेला आहे आणि हा निकाल नेमका का लागलेला आहे, कशामुळे लागलेला आहे याचा ग्राउंड रिपोर्ट आणि काहीतरी एक नवीन मुद्दा घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. <clears throat> Ground report नेमका काय होता तो मी या ठिकाणी मांडणार आहे, तेव्हा विनंती आहे कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR. प्रत्येक मतदान केंद्रावरती एक टीम असते, त्यामध्ये प्रमुख हे मतदान केंद्राध्यक्ष असतात, त्यानंतर मतदान केंद्राधिकारी अधिकारी क्रमांक एक, दोन आणि तीन अशा पद्धतीची चार जणांची ही टीम असते. आणि त्यातील मतदान अधिकारी क्रमांक एक जो असतो तो त्या ठिकाणी होणारं जे मतदान आहे त्यातील स्त्रियांचं मतदान किती आणि पुरुषांचं मतदान किती याच्या अपडेट हा मतदान अधिकारी क्रमांक एक ठेवत असतो आणि त्याला संपूर्ण माहीत असतं की या ठिकाणी किती मतदान होत आहे, त्याचबरोबर स्त्रियांचं मतदान किती होत आहे आणि पुरुषांचं मतदान किती होत आहे याची संपूर्ण नोंद या अधिकाऱ्याकडे असते. आणि हाच अधिकारी असतो की जो प्रत्येक दोन तासाला मतदानाची आकडेवारी वरिष्ठांकडे पाठवत असतो, झोनलकडे पाठवत असतो किंवा जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत प्रत्येक मतदारसंघाचे त्यांच्याकडे हे लोक टाकत असतात. तर ग्राउंड रिपोर्ट असा होता की सकाळपासून म्हणजे जवळपास सात वाजता मतदान सुरू झालं आणि सातपासून नऊ वाजेपर्यंत पहिला टप्पा जेव्हा पार पडला तेव्हाच आकडेवारी समोर आलेली होती आणि त्यामध्ये महिलांचं मतदान हे जास्त होतं. हा ग्राउंड रिपोर्ट होता जो मतदान अधिकारी क्रमांक एकला माहीत होता. त्याचबरोबर त्या केंद्रावरती जे प्रमुख अधिकारी असतात, केंद्राध्यक्ष किंवा प्रेसाइडिंग ऑफिसर, त्यांना सुद्धा हा रिपोर्ट माहीत होता आणि महिलांचं मतदान इतिहासात पहिल्या वेळी हे संपूर्णपणे जास्त होत होतं हा आकडा त्यांच्याकडे होता आणि मतदानाचा कौल नेमका कुणीकडे असू शकतो आणि लाडकी बहीण योजनेचा काहीतरी परिणाम फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे हे या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेलं होतं. <clears throat> आता बघायला जर गेलं तर अशा पद्धतीनं यापूर्वी कधी घडलेलं होतं का, तर इतिहासात आत्तापर्यंत अशा पद्धतीने कधीही घडलेलं नव्हतं. या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या अनेक निवडणुका केलेल्या होत्या, केलेल्या आहेत.
काही जणांचं संपूर्ण आयुष्य अशा निवडणुकांमध्ये गेलेलं होतं. मात्र एखाद दुसरा अपवाद जर सोडला तर महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा फार कमी प्रमाणात असायचं. इतिहासात आत्तापर्यंत सर्व प्रकारच्या निवडणुका झालेल्या होत्या, मात्र अशा पद्धतीने कुठल्याही निवडणुकीमध्ये महिलांचं मतदान हे पुरुषांपेक्षा जास्त पडल्याच्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या नव्हत्या. अशा पद्धतीनं कधीही घडलेलं नव्हतं. सकाळची वेळ असायची, महिलांकडे घरामधलं काम असायचं, मग महिला शक्यतो मतदानाकडे <clears throat> दुर्लक्ष करायच्या किंवा दुपारी करू किंवा थोडंसं काम संपल्याच्या नंतर करू अशा पद्धतींचा एक कौ कौल त्यांचा असायचा. मात्र ही पहिली निवडणूक अशी होती की या निवडणुकीमध्ये महिला स्वतःहून आवर्जून मतदानासाठी पुढे आलेल्या होत्या आणि अगदी सकाळच्या पहिल्या सत्रातच अनेक हजारो लाखो कोट्यवधी महिलांनी मतदान केलेलं होतं. हा रिपोर्ट या टीमकडे होता आणि टीमचे आकडे बोलके होते. त्यानंतर पहिला टप्पा सात ते नऊ हा पार पडलेला होता. नऊ ते अकरामध्ये सुद्धा हेच चित्र होतं, नव्हे यापेक्षाही जास्त ताकदीने महिला बाहेर पडलेल्या होत्या आणि महिलांनी मतदान केलेलं होतं. महिलांचं मतदान लक्षात येण्यासारखं होतं आणि त्याची जी टक्केवारी होती किंवा त्याची जी आकडेवारी होती ती पुरुषांपेक्षा जास्त होती. हजारो केंद्रांवरती अशा पद्धतीचं वातावरण होतं, अशा पद्धतीचं चित्र होतं आणि हा ग्राउंड रिपोर्ट या अधिकाऱ्यांकडे होता. या अधिकाऱ्यांनी जी आकडेवारी दिलेली होती, आपलं काही चुकत तर नाही ना, असे सुद्धा प्रश्न या लोकांना पडलेले होते, कारण हा संपूर्ण प्रकार जो होता तो या अधिकाऱ्यांसाठी नवीन होता. आजपर्यंत अशा पद्धतीचं चित्र होतं की जास्त आकडेवारी कुणाची असायची तर ती पुरुषाची असायची आणि स्त्रियांचं प्रमाण हे फार कमी असायचं. दुपारनंतर कामं संपल्याच्या नंतर <clears throat> शक्यतो महिला मतदानासाठी बाहेर पडत होत्या. नंतर मग त्यांची हळूहळू आकडेवारी वाढत होती आणि त्यातही पुरुष आणि स्त्री यामध्ये फार मोठा फरक पडत होता. मात्र यामध्ये तो फरक पडलेला नव्हता. स्त्रियांचं मतदान हे अनेक मतदान केंद्रांवरती पुरुषांपेक्षा जास्त होतं आणि ते शेवटपर्यंत सुद्धा त्याच पद्धतीने आकडे आलेले होते. मी या पलीकडेही असं म्हणेन <clears throat> की काही मतदान केंद्रावरती कदाचित बेरीज व्यवस्थित न केल्यामुळे किंवा जी पहिलीच सवय होती की पुरुषांचं मतदान जास्त दाखवायचं, स्त्रियांचं मतदान कमी दाखवायचं, यामुळे सुद्धा अजूनही काही ठिकाणी महिलांचं मतदान कमी दाखवल्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. प्रत्यक्षात मात्र महिलांचं मतदान हे फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ते पुरुषांपेक्षाही जास्त झालेलं आहे. हे का झालं हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, तोच मुद्दा मी परत परत रिपीट करणार नाही. जी योजना होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याचा हा थेट परिणाम होता.
बरं, <clears throat> या याचा परिणाम झालेला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. मात्र अशा पद्धतीनं खरोखर चित्र का बदललं किंवा या ज्या या योजनेचा इतका मोठा परिणाम का झाला या विषयी मात्र मी थोडक्यात बोलणार आहे. आजही महाराष्ट्रातील सधन कुटुंब किती आहेत तर त्याची संख्या फार फार तर पाच टक्के किंवा दहा टक्के एवढीच आहे. दारिद्र्य रेषेचे जे क्रायटेरियाज आहेत ते फार कमी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे घर नसावं, त्यांना पक्कं घर नसावं, त्यांच्याकडे मोटरसायकल नसावी किंवा त्यांच्याकडे इतर काही साधनं नसावी. ही सर्व साधनं पुरुषांकडे असतात, महिलांकडे नसतात. मात्र महिलांच्या दृष्टीने असा फार मोठा विचार कधीही झालेला नाही. मात्र दारिद्र्याचं जीवन किती टक्के महिला जगत आहेत तर त्याचं उत्तर जवळपास नव्वद टक्के एवढं आहे. आणि किती टक्के महिला या सधन आहेत तर ते फक्त दहा टक्के महिला या सधन आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, <clears throat> त्यांच्या घरातली परिस्थिती थोडीशी बरी आहे. आणि महिलांकडे पैसा येण्याचं प्रमाण हे फक्त दहा टक्के महिलांकडे आहे. पुरुषांचं मी बोलत नाही, पुरुषांची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. मात्र महिलांचा विचार आजपर्यंत अशा पद्धतीने कुठल्याही सरकारने केलेला नव्हता. इतिहासात आत्तापर्यंत थेट महिलांना अशा पद्धतीने फायदा होईल, एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल अशा पद्धतीचं काम कुणीही केलेलं नव्हतं. आणि थेट त्याच नव्वद टक्के महिलांना थेट फायदा झाल्यामुळे हे चित्र बदललेलं आहे. <clears throat> या महिलांना अशा पद्धतीने घरात अधिकार असतात का तर त्याचं उत्तर नाही असं आहे. महिलांना जी पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि आपण असं म्हणतो की आता थोडंसं चित्र बदललेलं आहे, मात्र ते बदललेलं चित्र फार फार तर पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्क्यापर्यंतच बदललेलं आहे. पंच्याहत्तर टक्के घरांमध्ये आजही चित्र पूर्वीच्या काळाप्रमाणे आहे. महिलांना दुय्यम स्थान आहे. त्यातही ज्या दलित समाजातील महिला असतील, मुस्लिम समाजातील महिला असतील आणि जे निम्न <clears throat> किंवा मध्यम वर्गाच्या खाली जो समाज आहे त्यातील महिलांची परिस्थिती अतिशय वाईट आहे, बिकट आहे आणि त्यांच्यासाठी सात हजार पाचशे रुपये ही रक्कम लहान नव्हे, ती फार मोठी आहे. पुरुषांसाठी कदाचित हा आकडा मोठा असू शकतो, मात्र ज्या दलित स्त्रिया आहेत किंवा ज्या मुस्लिम स्त्रिया आहेत किंवा ज्या मध्यम वर्गाच्या खालच्या आहेत त्या स्त्रियांसाठी सात हजार पाचशे रुपये हा आकडा फार मोठा आहे. आणि त्यातही महायुतीच्या लोकांनी ज्या पद्धतीने प्रचार केलेला होता की येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही तुम्हाला हे पैसे देणार आहोत, तेव्हा या महिलांमधील फार मोठा घटक एक जुटीने महायुतीकडे वळला, हे महाविकास आघाडीच्याही लक्षात आलं नाही आणि इतका मोठा प्रतिसाद मिळेल असं महायुतीला सुद्धा वाटलेलं नव्हतं.
सगळेजण असं बोलत आहेत की लाडकी बहीण योजनेचा थेट परिणाम झालेला आहे. होय, तो तर झालेलाच आहे, परंतु त्याच्यामधलं आतमधलं जे विश्लेषण आहे ते करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर ही योजना आल्याच्या नंतर महाविकास आघाडीची एक गोची झालेली होती की आपण या योजनेला नेमका विरोध करायचा की समर्थन द्यायचं, याच गोंधळामध्ये ही लोकं होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी थोडासा विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा विरोध आपल्यावरतीच उलटून येत आहे हे त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर ती लोकं थांबली. त्यांनीही मग एक योजना आणली की आम्ही प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये देणार आहोत, मात्र तुम्ही एक देणार होता आणि या ठिकाणी असं होतं की त्यांनी प्रत्यक्ष ती योजना सुरू केलेली होती, त्यांनी दिलेलं होतं. मग देणार हे तुमचं भविष्य होतं आणि महायुतीकडे वर्तमान होतं, हा सुद्धा फरक आपल्या लक्षात यायला हवा. त्यांनी योजना आणली होती आणि त्या योजनेमध्ये तुम्ही कोलमडून पडलेले होता, तुमच्या लक्षात येत नव्हतं की हा या मुद्द्याला आपण नेमका विरोध करायचा आहे की या मुद्द्याला समर्थन करायचं आहे. समर्थन तर तुम्ही करू शकत नव्हता, कारण तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता, विरोधक होता, विरोधक समर्थन तर करू शकत नाही. त्यामुळे तुमचं संभ्रम निर्माण झाला. संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये तुम्हाला नीटनेटकं कळलं नाही, समजलं नाही आणि हीच योजना गेम चेंजर ठरली. परंतु ती गेम गेम चेंजर कशा पद्धतीनं ठरली त्याचा अगदी ग्राउंड रिपोर्ट मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेला आहे. तुम्हाला माझा हा प्रयत्न खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.